बसला सर सर काय
ए, झाला स्वयंपाक?
सर चालू आहे.
कर की लवकर, आहे कामावर जायचं.
तर राहील तुम्ही.
काय म्हणली?
का बाई?
होय, करायला. कुठे गेले पोरी? चला आहे तिकडे घरी. काय चल का तू इथं ना गो, इथं कुत्रे बसते, ती घाण लागते यांची कुत्र्यांची. चल, त्यात बसते ती. पपडा लागतो बाळा, पपुटा आहे. चला तिकडे. काय घेतले? हे दे ग तिथं ती.
वरण चपाती खायला या.
या दोघी बी हो, मम्मी बोलवते तुम्हाला.
मी बाहेर चिवड्या, चल बरं, चला तिकडे हात धुवायला जा.
हात धुवून या बाहेर ना, जावा, चला.
चला मी तुझी
चला बाहेर हात धुवून या. ए चला.
हात धुवून या दोघी बी, वरण चपाती देते. गुंड काढून मागं सारा शर्ट दिसतोय.
हात धुवून या हो, जा.
चांगलं धु. भाजी.
काय म्हणली?
आम्ही वरण वरण करते सारखं, वरण लय आवडतं त्याला.
आला हात धुवून? बसा दोघी बी इथं. ये इकडे बाळा, बसा इथं, बस इथं पुढं.
तिच्या बाहेर दोन टाकायचं.
राहू दे, नाही काय होत. ये.
वरणात सगळ्या भरतेले. ते बंद कर बा.
इथं बसा इथं, तिकडं कुठं चाललंय?
ते बंद करून या, नाहीतर देतच नाही वरण.
टीव्ही बंद करा.
देतच नाही होय दोघींना बसा तसं.
उरक उरक लवकर, आग उशीर झालाय. एवढं देते ती काय? मला बी वरणच का?
वरण सगळ्यांनी खायचं.
ये इकडे ये, चल बस इथं. हिला वाढ ग.
वाढायला लागले.
बस की खाली. हम्म?
त्यासाठी आला असं.
छान आहे का बाळा?